बॅग बिले जड आहे. नाना तर झोपलेले. नाना काय हो, झोपले?
हा मग काय काय करलं?
काय झालं, तब्येत वगैरे तर बरी आहे ना?
काय लय टाईम केला?
टाइम झाला ना मला.
का ना?
काय गाडीच भेटत नव्हती, तुम्ही तर काय घ्यायला आले नाही मला.
हा का? आता जेते तू रोज ना, आता काय केलं तिथं असं घरात.
आई कुठे गेली? घरात आहे का?
चंपे.
बरं थांबा ना, माझं 2 मिनिटं काम आहे, मी जाऊन येऊ का?
कुठं?
थोडंसं काम आहे माझं, मी जाऊन येते लगेच.
अरे तुझ्या भेट ती कावा थांब.
हा, येते ना भेटायला लगेच. 2 मिनिटं ना, 2 मिनिटाचं काम आहे.
ए, आलेला कुठे चालली तू?
आई आली का? आई आई आली, 2 मिनिटं.
तिच्या घरात पाय टेकत नाही होता अलीकडे एवढ्यात.
हा,
घरात पाय टेकत नाही तिचा.
मग तुम्हाला तिला थांबवता नाही आलं काय?
आता काय थांबी ती? आता तुला म्हणलो तू तुझ्या संग बोलतो, ती काय बोलायला राजी नाही. तू काम आहे, काम आहे, काम. ती मैत्रिणीचं काम असं काहीतरी.
पण ती आत्ताच आली ना.
जे पाणी सुद्धा नाही पिली घरात.
नाही, तुम्ही बसा ना मोबाईलवरती, बसा बसा मोबाईल.
मोबाईलवर बसलो, मोबाईल फुटणार नाही का?
हम्म.
मोबाईल फुटणार ना त्याच्या बसलं.
अहो, मोबाईल बघता ना तुम्ही.
हा, बघत होतो.
हा, मग तिला बोलायचं ना जरा, हा, की जरा वेळ थांब, आईला भेट की काय की काय.
अरे
हा,
अरे हा, पण ती तेवढा टाइम थांबा ना ना ती म्हण मला अर्जंट जायचं, अर्जंट जायचं.
प्रत्येक वेळेला आली का आली घरात का गेली, आत पाय घरात पाय दारात पाय लगेच गेली बाहेर.
तिला ना मैत्रिणी झाल्या, मैत्रिणी मैत्रिणी जास्त झाल्यामुळे ना.
कुठल्या एवढ्या तिच्या मैत्रिणी आहे, मला तेच समजत नाहीये. हा, कुठल्या मैत्रिणी तिच्या एवढ्या?
हा, मग ते जायचं कॉलेजला मैत्रीण म्हणा.
तुम्हाला माहिती आहे तिची एकतरी मैत्रीण?
असं काहीतरी बड्डे फिट जाऊ गेली असं एवढं काय काही.
बघा, तिला फोन करा.
हं?
आज जेवायचा वेळ झाला, तर दुपारी जेवून तरी जायचं होतं ना. हा,
हॅलो. हा का? बरं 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 बरं. चालेल चालेल चालेल. नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
जेवायला बोलवा ना.
अगं थांब. हा, ती काय म्हणती, मी मैत्रिणी का चालली, तिचा बड्डे आहे ना, ते काय ते शॉपिंग फिपिंग करायला जाणार त्याबरोबर ती.
ही एकटीच तिला दिसली होती काय शॉपिंग करायला?
तिला म्हणलो जेव, तर ती म्हणून तुम्ही जेवून घ्या म्हणून, मायना काळजी करू, आम्ही इकडे जेवणार आहे बाहेर म्हणून.
तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढंच विचारता का? तिला विचारायचं येणार पण किती वाजता ते पण तिला विचारायचं ना.
आता येईन ना का काय, तर चाली कुठं पळून?
काय बाप आहे, तुम्हाला जरा पण पोरीची ना खरंच चिंताच नाही काहीच.
लय पुरीच्या मायाची, लय पुरीच्या मायाची तू.
हा, पाणी प्यायला इथंच ठेवलं काय? तांब्या आतमध्ये आणून नाही ठेवतायत, सगळं मीच करायचं.
मध्ये चालली ना, चहा ठेव मग.
काय?
चहा आण करून.
मी चाय करून आणू?
मग कोण? मी जाऊ?
मी आणू?
मी जाऊ?
पोरगी आली होती, तिला सांगायचं होतं ना एक कप चाय बनव म्हणून.
अरे तिथे मैत्रीण का गेली काय काय? बरं तुला काय काम आहे घरी?
नाही, मला काही कामच नसतं ना. मला जेवण खावण कपडे भांडी धुणं, मला काही कामच नसतं बिलकुल. नुसतं इथं मोबाईलवरती बसायचं आणि पोरगी म्हणली ना, हा पप्पा मी येते मी येते मी जाते, बस तेवढं हो होला हो करायचं. तिला सांगायचं होतं एक कप चाय मला बनवून दे म्हणून.
आता तिला टाईम आता तर म्हणलं तू आहे, तिला काल द्यायचा उगाच त्रास.
पुढे जाता जातीला काय झालं त्रास सांग बरं तू.
आता अर्धा तास झाला मी नदीवरून कपडे धुवून आले. हा, मी काही थकत नाही का?
हां, आणि ते मसे मसे काय झालं आपलं वॉशिंग मशीनला?
हा, पोरीसारखी पोरगी आहे, तिला काय ते उंदराने खाल्ली नाही वायर.
ते वॉशिंग मशीनचं काय केलं ते?
तुम्हाला आता किती मला असं वाटतं 1.5-2 महिने झाले सांगून तुम्हाला.
मग ते अजून ते रिपेअर झालंच नाही का ते?
कसलं रिपेअर झालंय? आहे का तुमचं लक्ष?
तो तर म्हणला मी येऊन नीट नीट करून देतो घरी.
नाही, घरामध्ये लक्ष नाही, पोरीवर लक्ष आहे. सगळं आपली आपली आई करते म्हणून, बायको करते म्हणून सगळं चाललंय चाललंय. हा,
वय नको डोकं खा वय. काय
चाय वगैरे काही करणार नाही मी. चुपचाप जेवायला या, नाही तर उपाशी राहा. काही गरज नाही मला प्रत्येक वेळा सगळं करायची.
चला गड्या, मला आला का फोन? हो, मेसेज टाकला बरं की ना. जातो पटकन आता. केस पीस कसं काय दिसतं?
झाली का तयारी?
हां, तुझी तयारी झाली?
माझी झाली. हा, मग तुम्ही आवरून राहिले ना, तुम्ही बी आवरून बसले ना.
अरे नाही, मी दुसरीकडे चाललो रे.
घर भरायला जायचं ना ते माझ्या मैत्रिणीकडं.
हा, जाता येईल ना, जाईन, जाऊन जाऊन जाऊन.
अहो तयारी केली ना मी.
लगेच तयारी केली का?
हा मग
आलं, भारी झालं. मॅचिंग मॅचिंग.
बदलू का मग?
नाही नाही नाही, मस्त आहे, मस्त आहे.
असं मग तेच म्हटलं आवरलं का नाही.
तू एक काम कर, तू अजून व्यवस्थित आहे ना, मस्त मेकअप बिकअप कर. तुझे ते केस किती विस्कटले ऐक ना.
मेकअप कर ते झाले लगेच असे करून घेते, त्याला काय वेळ लागतो.
नाही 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 नाही, असे नाही, मस्त व्यवस्थित विचार असा भारी ना, असं कोंबडा बिमडा काढ भारी, असा मस्त पुढं आहे ना, ते काय म्हणते ना, तसं बनव केस बीस, मी झटकून येतो लगेच.
हा हे बा, मला काय कोण पाहणार आहे का तिकडं कोंबडा काढ आणि कांबडी काढ. हा
अरे ना, शेवटी काय माहिती का, लोकांना कळलं पाहिजे, समाची बायको समाची, साधे सुद्धा माणसाची बायको नाही तो.
माशी दिसतीस ना चांगली, काय वाईट दिसते काय?
साडी बिडी भारी आहे ना.
हा एक काम करा, पर्स.
कितीचे का?
हा
मी किती दिवाळीला घेतली तिचे का?
बरं द्या ना ते काय एवढे. हा
हा हा, तिचे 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 भारी दिसते यार पण.
दिवाळीला गेले. हा बाया म्हणजे पाहिलेच नव्हते अजून.
नाही नाही नाही, भारी दिसते बा आता.
हा असं.
आता लय आणखी भारी दिसते.
हा साडी भारी दिसते.
नाही, तशी तुम्ही भारीच आहे.
हा का? नाही ना, मला वाटलं काही. मग अशीच ते भारी दिसते ना.
हम्म.
चला पर्स घेऊ द्या मला आणि काहीतरी गिफ्ट बिफ्ट.
अगं टाइम आहे अजून, टाइम आहे.
अहो जायला टाइम लागत, त्या दुसऱ्या मैत्रिणीकडे जायचं टाइम.
नाही नाही,
मी तर म्हटलं तिच्याकडे गप्पा मारून तिला बरोबर घेऊन आपण बरोबरच
हा जाता येईल. नाही नाही, जाता येईल, जाता येईल. तू काही घाबरू नको. मी लगेच 10 मिनिटात जातो आणि अर्ध्या तासात परत येतो.
10 मिनिटात जातो ना अर्धा तासात येतो.
हा, लगेच येतो बस.
काय करायचं, काय कोणचं काम काढलं एवढं?
अरे राहते काय काय ते जोडीदारच आहे ना, काय झालं ते गाडीला काय प्रॉब्लेम झाला असतं ना, पाहतो त्याचं.
जा लवकर या.
हां, लगेच येतो.
हा पटक्याने.
हो हो, टेन्शन नको घेऊ तू.
नाही नाही टेन्शन नाही घेत मी, फोन करेल नाही तर 10 मिनिटात आले.
अरे लय फोन नको करू. ते फोन पाहुणे ना पोरं म्हणते बरं, ते एक तर गाणं लई भारी वाजत ते फोनवर, ते वेगळंच गाणं लागले ना ते फोन.
कोणतं गाणं आहे?
मग विचार त्या गडीकडे, अरे कोण फोन कर तुला, कोण फोन करते एवढे?
बायको करते म्हणा, दुसरं कोण करणार आहे? दुसरं कोणी करता काय?
अरे असं जर सांगितलं ना बायको करते, मग ते म्हणते तुला काय बायकोच्या धाकात ठेवलं काय ते ना.
दुसरं कोणी करत नाही ना मग.
नाही नाही नाही, असं म्हणते ते जास्त फोन करू.
लवकर यावा, मी तयारी आता तयारी झालेली आहे.
बरं बरं.
मी 10 मिनिटात आले पाहिजे.
अरे अर्धा तास येतो ना मी.
अर्धा तास?
हा, अर्धा तास होऊन जाईल काम.
बरं ठीक आहे, आवरा.
हो हो, हा आवर आवर, फटफट आवर.
मी तर काम आवरून घेते. हां म्हणे तयारी चांगली नाही ना.
हो.
काय नखरे या बाबाचे काय माहिती बाई.
मी एवढी घाई घाई बॅग ठेवून आली, हा कधी येईल काय माहिती. तर घरातही गेली नाही 2 मिनटं, नानाशी बी व्यवस्थित बोलली नाही, आईशी बी बोलली नाही. नाही नाही, मला इथं वाट बघायला बसून दिलं. हां, आलास का?
आलं आलं.
इतका वेळ लावतो का यायला? तुला माहिती का, मी घरी आली, बॅग पटकली, आईशी बी बोलली नाही आणि नानाशी बी जास्त बोलली नाही, आली निघून.
काय झालं माहिती आहे का, मी इकडे यायला मस्त तयारी बियारी केलो आणि लगेच माझी बायको आहे ना, तिने आपल्या घरभरणीला जायचंय.
हां हां हां. कोणाच्या घर भरणी?
काय तिच्या कोणा मैत्रिणीची आहे ते, कुठे मला घेऊन जाते हो सारखं.
हां का? मग आता बायको आहे तुझी तर घेऊनच जाणार आहे ना.
अरे हो, पण मग ते काय गडी गडी या मैत्रिणीकडे चला, त्या मैत्रिणीकडे चला, ह्या नातेवाईकडे चला, बोर होऊन जात रे मी.
हा.
<laughs> जात मग तुझं कसं काय चाललं, तुझं कसं काय चाललं?
हम्म. तुझी बायको बी खरंच बाबा. बरं चाललंय माझं. बरं चाललं. आली होती इकडे, म्हटलं सगळ्यात पहिले तुला भेटावं.
हां, तुला लईच ढिली पडली हो, लय नरम झाली काय बांधलं काय
तुझा लय तुझी आठवण जास्त येते ना मला.
तिकडे आठवण जास्त येते का?
हम्म.
<laughs> काय करते मग, आठवण आले हो.
त्याच्यामुळे. काय करणार आहे, मनच लागत नाही माझं तिथे राहायला.
मन नाही लागत मग राह आता 8-15 दिवस मस्त मन लागलं का मग जाय.
मनच. हां, तू तेवढा वेळ देशील का 8-15 दिवस मला?
मग
मग तुझी बायको परत मला इकडे चाल तिकडे चाल, मग काय करशील?
अरे तिकडून जाऊन पुन्हा येत जाईल ना, कुठे जायचं असलं का जात जाईल, पुन्हा येत जाईल.
हम्म. बघितलं कोणी माझ्या बापा बिपाने बघितलं मग काय करशील?
हा तो बापाला तेच काम आहे का?
हम्म. माझा नाना माहिती ना कसं आहे.
अरे कोण नाही बघत, कोण नाही बघत, आपणच आपले घाबरतो.
घाबरून घाबरून तर असं केलं ना आपण. तू घेतलं लग्न करून, मी घेतलं.
बरं जा, तुझा नवरा तुला जीव लावतो का
तुझ्या इतका नाही लावत.
नाही? माझा लय जीव आता ना तुझ्यामध्ये.
मला तर असं वाटतं तुझा जितका जीव होता ना तितका त्याचा आहेच नाही.
हा ना,
फक्त येतो कामापुरता बस.
तिचं काय आहे काय बाहेर?
हा, मग तेच म्हणते मी, असेलच त्याचं.
हा ना, चायला म्हणूनच जीव लावत नाही बरं का.
हम्म. म्हणून जीव लावत नाही. तू तर लयच बायकोला जीव लावतो वाटतं तुझ्या.
नाही मी जीव लावतो, जीव लावायचं काही नाही, पण माझ्यापेक्षा तिला जीव लावते.
हा हा. हो का?
तिचा सगळा जीव माझ्यामध्ये, सगळा जीव माझ्यात आहे.
म्हणजे मी तुला जीवच लावत नव्हते असं तुझं म्हणायचं.
नाही तू बी लावायची, पण तिचं कसं आहे माहिती आहे का, तिला काही शंका बिंका यायला वाटतं आपल्याविषयी.
हां हां. कशाची?
म्हणजे असं मला डाऊट आहे बाबा, ती अचानक आहे ना असा जीव लावायला लागली ना तर ती सोडतच नाही, 2 मिनिट सोडत नाही,
हो का? हां हां. म्हणजे असं शंका आल्यावर जीव लावतात का?
असं मला वाटतं बा.
काय माहिती आता काय बोलू मी. असू पण शकतं.
असू बी शकतं ना, पण तसं काही नाही, ती भांडत नाही काही नाही, लई बरं राहते माझ्याशी बरं का.
हो, मी भांडायचेच तुझ्यासोबत, मी तुला जीवच लावत नव्हते. हा, शेवटी बायकोचीच बरं बाजू घेतोय ना, शेवटी बायको तुला गोड लागली ना.
हा ते नाही तसं नाही काही. नाही बायकोचं कसं आहे माहिती आहे का,
हा बरोबर आहे तुझं, जाऊ दे. मी एवढं रिस्क घेऊन तुला भेटायला येते ते तू बायकोची तारीफ करायला बस माझ्याजवळ.
बरं बरं जा दे, बरं दे, आपलं आपलं बोल चल.
हं? नाही, बायकोची तारीफ करतो माझ्याजवळ भेटायला.
बरं मी काय ऐक नाही तो आता ऐक, जा जा, काही नाही, तारीफ केली, तारीफ केलं काय होतं.
मी केली का माझ्या नवऱ्याची तारीफ?
बरं जा जा जा, काय टेन्शन नाही.
हा, जा तिकडं.
तुझ्याकडे काय नाराज झाली हो?
मग बरोबर आहे ना, मी माझ्या नवऱ्याची तारीफ केली का तुझ्याजवळ? आणि बायकोची तारीफ करतोय माझ्याजवळ.
अच्छा बरं बरं, नाही करत, चला आता जाऊ दे, काय नाही, जाऊ दे.
माझी बायको अशी, माझी बायको तशी. हम्म.
बरं माझी बायको आहे ना <laughs> नुसती भांडकं
हम्म. हे, हे.
आता कश
आता हसायचं काय होतं त्याच्यामध्ये एवढं?
हायच हायच ती भांडकं जाळ.
हम्म.
ते कसं आहे, मी सांगत होतो तुला, सांगत गोष्ट पांगत जाय.
का बरं? हा, मी परकीच आहे ना, मी बरं घरातलं तुला सगळ्या गोष्टी सांगत राहते.
नाही नाही, पण मग कसं आहे, माणूस बोलता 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 बोलत असं कोणाकडे बी.
हम्म. हा, मग मी पण तो विचार, आता मी पण तुझ्यासारखी कपटी बनते आता.
काय नाही कपटी म्हणजे मी कपटी आहे का?
हम्म. कपटीच आहे ना मग, सांगत नाही म्हणजे मग काय.
कस काय कपटी आहे?
बायकोच्या गोष्टी सांगितलं म्हणजे पसरून जातील आणि मी बरं सांगते माझ्या नवऱ्याचं.
बरं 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 जा दे मरू दे तिथं सोड बा, नवरा बायकोचं सोड.
हम्म.
त्याला आपण आपल्याला एकमेकाला वेळ द्यायचा आता.
वेळ द्यायचा आहे.
हां बरं जाऊ दे, ऐक ना, मस्त 15 दिवस राहा इथेच, बुड मांडून बस, हालूच नको.
हम्म, हम्म, हम्म. 15 दिवस माझा नाना बोलेल ना मला.
या बाय काही नाही, या बाय कधी ऊसाच्या वावरात भेटायचं, कधी मकाच्या वावरात भेटायचं, कधी वालवडाच्या यालात भेटायचं, कधी आंब्याखाली भेटायचं, कधीच गाडीखाली भेटायचं.
हम्म. हां हां बाबा. हा, असं भेटतं भेटतं जर बघितलं नानाने का बायकोने मग काय करायचं?
हा हां नाही रे, तुला घाबरते बाबा, घाबरायचं काही काम नाही.
मग काय करणार आहे बाबा, घाबरावं लागतं मग. नाही ना.
बघितलं तर काय त्यांना असं बी माहितीच आहे.
तू आहे बा तसं. माझं ठीक आहे, माझा नाना सांभाळून घेईल, पण तुझ्या बायकोचं काय?
हां माझी बायको काय नाही, ती बी घेईल समोर.
तुझ्या बायकोचं काय? ते देईल ना तुला घरातून काढून.
हा अशी कशी काढेल, मला नाही घाबरत ती.
मग हा का? हो, तू एवढा घाबर नाही, सोपा नाही, सोपा नाही.
मी काय एवढं सोपा आहे का? वा रे वा. हा मी लय डेंजर माणूस आहे.
हा, कधीपासून झालं एवढं डेंजर?
हा हा पहिल्यापासून आहे, पण ते कसं तुझ्यातले जीव आता ना, त्याच्यामुळे तुला मारीत नव्हतो मी.
हा.
हा तिला एक दिवस असं आणलं, असं आणलं आडो फडफड तर ना, तशी लय घाबरते मला.
हो का?
आणि तो असं केलं ना, लय लय घाबरते, लय घाबरते.
हा, एवढा घाबरगुंडा होता तर लग्न का माझ्यासोबत का बरं केलं नाही मग?
हां म्हणजे हा तो नाना आहे ना.
म्हणून तर तुझं बायको करून घेतली दुसरी. हं. माझा नाना आहे, नानाला बनवायचं काम तुझं होतं ना.
ते झालं काय माहिती मग, म्हणजे मला भाच्याला नाही दिली ना तर मी गावात पोरगी देणार नाही, त्याच्यामुळे सगळा लॉस झाला.
हम्म.
तुला तुझा आताचा पोरगा पसंत नव्हता. हां कोण?
मला हाच कुठं पसंत आहे, मला तर तुझं आवडत होता.
हां ना, जाऊ दे आता, काही नाही आता.
मग जाऊ दे आता, काय जे झालं ते झालं.
घे किती देते फारकत?
फारकत देऊन काय तू देशील तुझ्या बायकोला फारकत?
हा मी बी देतो ना.
नक्की?
हा नाही नाही, पहिले तू दे, पण तुझं कसं लांब, माझं कसं घेतलं इथं.
बदलणार नाही नंतर? मग मी देऊन दिलं, नंतर तू दिलं नाही, मग काय करायचं?
नाही नाही, दोघं देऊ ना.
हां
दोघं देऊन टाकू ना, सोबतच देऊन टाकू. नाही तर आता मी मा बायको बरोबर जाणार घरभर, ती तिकडे सोडून येतो.
हां का?
हा तिला सांगतो तू राह 8-15 दिवस, 15 दिवस तर आपल्याला मजा होऊन जातील ना, टेन्शन नाही ना.
हां. हम्म. हम्म.
इतकी भारी मजा करायची, इतकी भारी मजा करायची ना.
हम्म.
आणि तू सांग तुझ्या नानाला त्यांना.
तुझी बायको तुला एक मिनटं सोडत नाही, 15 दिवस तर राहील.
नाही सोडून दिलं, सोडून ना. ती माहेरला म्हणलं ना तर ती महिनाभर राहील तयार आहे.
हम्म. हो का?
हा माहेरले माझ्या वाटतं तिला, माहेर तिचं लय मन लागत.
बघ बरं, नंतर बदलू नको. मी माझ्या नवऱ्याला काही नाही फारकत, त्याला मी 2 मिनिटात फारकत देऊन देईल, तसं काही नाही.
अरे काय ते तिच्या बापूची तब्येत थोडी खराब राहते ना, तू थांबते ती, काय अडचण नाही.
हां. हम्म. हम्म.
असं फार कधीचं ठरलं ना मग आता पक्क झालं बरं का एकदम.
हो, पक्क झालं. आणि जर बदलला बिदलला ना बाबा, तुला इथंच झाडाला उलटा लटकवल मी.
हां आयला तुला उचलाल का मी पण मग
हां, उचलायला मी 2-4 लोक लावल उचलायला, पण उचलून लावल म्हणजे लावल, उलट करून खालून मिरच्याची धुनी देईल.
उलट करून देशील. तसं मी बदलणार नाही, टेन्शन नको घेऊ तू, काय घाबरू.
हां, बघाल ना.
रिकामं काम गेलं तर केलं, अजून इथं बसलाय. मामा, ओ मामा, ओ मामा.
काय रे, काय झालं? अरे पण झालं काय?
हा मामा उठा. ओ मामा, अहो काय झोपी, उठा
हो.
हं?
उठा उठा उठा.
काय?
हा
मला सांग ना, त्यांना का उठवतोयस?
तुम्हाला थांब ना,
बरं बस तिथं बस.
बसायचं नाही, मी बसायला आलोच नाही बसायला. का हो मी काय म्हणतो,
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
झाली का झोप?
झाले बघ, कडू मडू तो उठावलं, डोकळा लागायचा टाइम.
आता मी अशी गोष्ट सांगणार आहे ना, त्यांनी तुमची झोपच उडेल, झोपच लागणार नाही तुम्हाला डायरेक्ट.
ती तू आज नाही का राजाची गोष्ट सांगतो, राजा प्रधानाची ती गोष्ट सांग. राजा प्रधानाची ती मला आवडते ती गोष्ट.
आयला म्हणजे मी काहीतरी घेऊन आलोय आणि अजून पण काही नको मला पाणी बिनी.
ए, तुला काय पाणी वगैरे आणू का? पाणी आणू तुला? आता ह्याला झालंय बरं, बस इथं बस.
तू आज आहे ना राजा प्रधानाची गोष्ट लय मोठी सांगायचं ती.
ओ ते राजा प्रधान ते सोडा बरं का, मी काय बोलतो ऐका ना पहिले.
हा बस.
आवडावंती राणीची नाही का ती गोष्ट.
सोने उडे, सोनी उडे.
हा सोनी गेली वाटतं कुठंतरी.
अरे मैत्रिणीकडे गेले, तिचा बर्थडे आहे ना मैत्रिणीचा,
मी असं ऐकलं, मी आली म्हणजे ती ऐकलं म्हणजे मी बघितलं तिला बी.
शॉपिंगला गेले ते.
गेल्यास
शॉपिंगला गेली का?
हम्म.
साधे.
कोणत्या मैत्रिणीकडे गेली?
बापाला विचार.
ओ अहो काय तरी.
ओय.
ओ मामा, अहो आता तर थोडं सिरियस घ्या काही गोष्ट.
अरे पण तुला काय झालं एवढं तडतड करायला?
हा कोणत्या मैत्रिणीकडे विचारा ना. तेव्हा लय
पण तुला काय करायचं, आमची पोर कुठं जाऊ?
काय जाऊ, तेव्हा लय नाक करून बोलत होते ना, मी माय पोर देणारच नाही, तुला काय करायचं ते कर तू.
हा तू तुला कुठे दिले आम्ही?
हा हा
तू आहे ना, तू आमची पोरी आरशात पाय बाबा, ती तुझी सोडू ती.
ओ मला काय हाऊस बी नाही आता बरं काय.
हा.
तुमच्या पोरी मी आलो होतो, मला वाटत होतं करून देतील.
ए तू इथे काय नाव ठेवायला आलेस का आमच्या सोनीला?
काय
ए ए तो आवाज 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 घाल.
काय भाचा आहे, आवाज घालू त्याला.
हा जरा बाहेर जर
काय झालं काय मला सांग जरा. हा
झालं काय असं?
सांगा काय असं, तिचं तोंड फोडू काय ना?
तोंड तिचा फोडा सोनीचं.
नाही नाही नाही, तिचा नवरा तिचं तोंड फोड, तिच्या नवऱ्यानं नांदावली बाई पोर.
हा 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 तिला तिला आहे का हाऊस नांदायची?
आपला काय सांगू तोंड फोडायचा? हा मग मग
काय बोलायचं काय तुम्हाला नक्की?
मी आता सांगतो.
सकाळी झाली, सकाळी झाली नवऱ्याचं करून.
आणि कुठे गेली विचारलं कुठे गेली
हा ती मन मैत्रिणी चालली मग.
हा
मैत्रिणीकडे ना थांबा, मी मैत्रीण दाखवतो तिची, थांबा.
शॉपिंगला गेली असंच बोलली ना ती आपल्याला. हा नाहीतर काय,
हात जळतोय तिचे.
अ जावं काय काय एवढी सुंदर अप्सरा आहे का ती जायला? हा हे बा.
हे लग्नाच्या आधीचे असतील हो.
ओ मामी, एक मिनिट डिटेल दाखवतो तुम्हाला. हा हे दिसतंय का बघा, टाइम बघा आणि आजची डेट बघा, काय डेट.
हे आमची सोनू आहे का? तुम्ही खरं बोलताय?
मामी मी कधी खोटं बोललो आत्तापर्यंत? आणि मला काय करायचंय, मी तर आलो, मामा आहे माझा, मामाची पोर म्हणून मी आलो, नाही तर मला काय मी बघून निघून गेलो असतो. आणि तेव्हा मामा मला लय काही काही बोलला होता ना, म्हणून मी आलोच मामाकडे बोलायला आता, म्हणून आलेलो आहे.
ऐक आता ऐक, पाहिलं ना डोळ्यांना, लय सुनीचं कौतुक करतोय, लय लय सुनीचं कौतुक करायचे ना.
तुम्ही मला बोलताय? मला बोलताय तुम्ही? एक शब्द पण तोंडातून काढू नका, समजलं ना? मी नेहमी तुम्हाला सांगितलं, पोरगी घरामध्ये आले की तिला घरामध्ये बसवा, तिला विचारा काय चालली, कुठे चालली, काय करते.
मी सांगतो मामी,
बरं ती येतच नव्हती ना.
हा अहो हे आहेत ना, ह्याच्या सगळ्या बापाचे लाड आहेत, समजलं ना?
हा नाही तेव्हा लय नाक वरतून तेव्हा
हा हा
नाही नाही,
बोलायचं ना.
एक मिनिट पण ती पोरगी घरात बसायला मागत नाही, वरून मला बोलताय का?
रात्री तो फोन केला ना, सोने जेवली का, सोने खाल्लं का, सोने हागली का, सोनी झोपली का, आणि तुला करमत नसेल तर मग इकडे येतो. ती रात्री बोलली नव्हती तू?
अहो ते रात्रीचं बोलणं ठीक आहे, पण आलं तुम्ही तिला दाबायला पाहिजेत ना. हा तुम्हाला दाबायला नको तिला बिलकुल, ती जाते निघून.
ओ त्याची पोर आहे हो, विचारपूस कराल ना. पण तुम्ही काय करताय, तुम्ही तर पार डोळ्यावर पडदा टाकलाय ना.
अहो तरी पण ती सकाळी आली ना.
कुठे गेली विचारायचं एक काम होतं, कुठे गेली.
तरी पण ती सकाळी आली ना तरी मी त्यांना बोलले की तिला पहिले बसवा, ती लगेच कशी गेली बाहेर मला सांगा बघू.
मला काय करायचंय?
हे काय बॅग आणून टाकली, पळाली.
तेव्हा टमाटा मग बोलले ना, आता उघडा तोंड.
झालं का?
हा.
झालं समाधान का अजून काही बघायचं बाकी आहे?
मला तर लई म्हणे तू वॉन्टेड आहे म्हणे, काय तू स्वप्न सुद्धा बघू नको. बरं झालं बाबा मी तर नाही केली, नाही तर हे मला बघायला भेटलं असतं.
अहो जाऊ देत ना, माफ करा, तुम्ही काय मनावर लावून घेताय?
नाही आम्ही, अहो मी तुम्हाला सांगतो, माझ्या लाईफमधले जिंदगी ते काय म्हणतो ना, कीड लागली होती ना, कीड मुक्त झालो त्याच्यापासून मी.
हा
येतो मी,
काय बघितलं काय बोलून गेले?
सांभाळा आता तुमच्या पोरीला.
तिची काय चूक?
हा चूक तुमची आहे, समजलं ना?
तू तर म्हणली, तू काय म्हणली, बाशाला पोर द्यायची नाही, बाशाला पोर द्यायची नाही, बाशाला पोर द्यायची नाही. मी म्हणलो बाशाला देऊन टाक, तर तुला नवरदेव पसंत नव्हता म्हणणं, तू अंगठे बहादूर आहे. पण आज आहे ना तिच्या घरी दडपत राहिली असती.
हा चुकी माझीच ना, प्रत्येक वेळेला माझीच चुकी असते ना, मीच तुम्हाला प्रत्येक वेळा डोळ्यासमोर दिसते. हा घ्या ना, अजून काय पाहिजेत? बरोबर त्यांनी आणून दाखवलं ते पण सबूत. आता काय बोलणार पोरीला? हा झालं का तोंड बंद? सकाळीच सांगितलं तिला थांबवा जरा. हा मी घरातून याच्या अगोदर ती गेली.
आता तिला काय बाबा तिला बांधून टाकू.
हा आणि वरून मी म्हटलं तिला फोन करा बोलून घ्या, तर काय नाही.
ते म्हणे मग मैत्री बरोबर आहे मी.
हा बघा मैत्रीण तिची, घ्या ना मैत्रिणीला आता.
उद्या तिचा नवरा इकडे आला तर लगेच तिला माग जाऊ, आपण काय सांगायचं, कुठे काय सांगणार?
हा मला काय आता विचारताय, काय विचारताय मला?
चाल चाल
आणि मी काही हस्तक्षेप पण करणार नाही, ध्यानात ठेवा, समजलं ना?
चाल चाल
तुम्हाला काय करायचं ते करा.
चाल चाल तू चाल.
ले पोरगी डोक्यावर बसून ठेवले ना, बरोबर तिने चांगल्या मिऱ्या वाटल्या तुमच्या डोक्यावर.
समजलं ना आता काय करायचं ते?
समजलं ना आता.
एकदम व्यवस्थित करायचं, पद्धतशीर.
मी ते नंतर बघून घेईल.
घरचेला कसं काय सांगशील तू?
मी पहिले आहे ना त्याच्याशी बोलते माझ्या नवऱ्यासोबत.
का टाकते लगेच लग्न करून आपण कोर्टात मॅरेज?
नको ना, असं आपण कायद्यात अडकून जाऊ, आहे का नाही?
हा ते बी आहे म्हणा, लॉचेच आहे.
बिना फारकतीचं आपण लग्न नाही करू.
नाही बा, सोडणार नाही तुला, जे होईल ते होईल ना. चला काय म्हणते ना, जीव जाऊ नाही ते जिला बी खाऊ.
हम्म.
हा पण तुला सोडणारच नाही मी.
एवढीच हिंमत जर लग्नाच्या आधी केली असती तर चांगलं राहिलं असतं ना मग.
अरे हिम्मत केली होती रे, पण काय माहिती का म्हणते नको गावातली गाव दुश्मनी.
हम्म. हम्म.
हं पण ते आता हो तू माझ्यापासून दूर गेले ना तेव्हा मला कळायला लागलं ना तुझी किंमत. हा आता आहे ना, आता जे होईल ते होईल. हा हा काय ते काय म्हणते ना, इकडे तिकडे झाली चालत ना, आपण बदलायचं नाही, आपल्या मतावर ठाम राहायचं.
काय म्हणता? बदलायचंच नाही, मी तर माझ्या शब्दावर पक्की.
अजिबात नका बदलू.
हं?
हा अजिबात अजिबात बदलू नको, अजिबात बदलू नको.
आई काय आई ओ नाना, आई आ!
मार का बरं राहिले? पण तोंडाने बोला, तोंडाने बोला काहीतरी,
अगं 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 ऐक ना, ऐक ना, एक मिनिट आई.
हा
तोंडाने बोला काहीतरी काय.
ओ
इकडे काय करत काय करत काय करत
बस इथे, बस इथे. हा
अहो काय नाही, भेटायला आले होते नाना.
हा
भेटायला आली ती. आणि तो नवरा
हा.
भेटायला?
कुठे?
नवरा गावाला आहे ना. मी
मन तुला खत वाटली का हिची?
मग हा काय तुझा दुसरा नवरा आहे?
हं?
हा
पहिला
नाही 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 नाही,
मग मग काय?
पहिला
पहिला
का ग?
नाही हो नाना, नाही तो.
पहिला ओळखीचा.
आल्याला पिशी ठेवली, पिशी ठेवली नाही. पलटी झाली, पलटी
अहो नाही.
मारा तिला.
झाली,
हो नका मारू तिला, तिला नका मारू, मला मारा पाहिजे तुम्ही, तुम्ही मला मारा.
पलटी झाली. काय
बस इथं, बस इथे, बस बस इथे.
बस
हा अगं तुला काय लाज लजा शरम काय आहे की
फोटो फोटो काढताय का?
फोटो नाही तुम्हाला दाखवतो ना.
नाही? हा घरातून खोटं बोलून तू निघालीस काय?
अगं मी मैत्रिणीकडे गेले होते, हा मला रस्ता तिथं
देता नाही झाली.
हा ही
बसलेला.
हा
तुझी मैत्रीण आहे का?
हा का ही मैत्रीण आहे?
ही मिशनवाली मैत्रीण आहे तुझी?
हा मैत्रीण आहे, नाटकं करते का?
नाही, मी मैत्रिणीकडेच गेले होते नाना, हा इथं बसलेला होता.
तुम्ही एवढे चिडले का बरं हो?
चिडल्या म्हणजे तो काय काम आहे? तो लग्न होईल का?
झालं माझं लग्न पण बसलो.
हा ए हा मी आलं का लक्षात?
हं?
हा हा
बरोबर बोललात तुम्ही, एकदम बरोबर बोललात.
आलो होतो ना मी पहिले.
काय
हा बस नाही, बस नाही,
अहो, काय करू राहिले?
शांत बस.
अगं
बस इथं, बस.
पोलिसांना फोन करू?
हॅलो
हॅलो, अहो घरी आहे.
वहिनी कुठे आहे? लवकर या ना इकडं आपल्या जांभळे खाली, जांभळे खाली लवकर या.
अहो नाही, मला ना घरभरणी जायचंय, मी त्यांची वाट पाहू राहिले.
हो ती घरभरणी जाऊन द्या, तुमचं घर वाहून जाईन असं मोठं संकट राहते. तुम्ही लवकर या, लवकर या, लवकर या, लय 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 लवकर या बघा.
काय? बरं बरं. हा काय झालं?
तो नवरा जिवंत पाहत आहे का मरेल पाहत आहे?
नवरा? हो ठेवा ठेवा, आले.
हा
हा
ओ नाना, काय नाही, हा इथं बसला होता.
मा बायकोला फोन केला
नाही
हा
मग?
शेजारच्या बायकोला केलेला फोन.
हिच्या माहेर
माझ्या सासरे.
तिच्या चुलतीला थांब थांब पळू नको
अच्छा.
अहो तुम्ही एवढं दमदाटी नका देऊ.
दमदाटी म्हणजे तो लग्न व्हायले ना
मग वहिले ना,
आणि काय ग बोलली, मैत्रिणीचा
आणि मग
तिचं बी तर वहिले ना.
बर्थडे आहे, शॉपिंगला गेली होती.
अगं
एक का तुमचं
तुझी कुठे आहे शॉपिंग मला सांगा. विचार, शॉपिंग कुठे गेली तिची? हा
तू कुठला कुठला धरून
नाही ती शॉपिंगला चालली होती
हा
अगं गेले, ऐक ना.
बस. अहो अहो तुम्ही तुम्ही अहो तुम्ही लगेच आले आले फायरिंग सुरू करून देत्या.
अगं शॉपिंगला गेले होती ना मी, थांब ना.
पायरी चालू केली
मग
खोटं बोलायला तुला लाज,
अगं
दात
दात नका पाडू ना, मग खाईल कस काय मी?
दात पाडे दात
हा
हा
जायचे.
अहो लाज नाही वाटली तुम्हाला लोकांना खोटं बोलताय ते?
हा
हा
शॉपिंगला गेले होती, बर्थडे झाला, येता येता आम्हाला भेटला.
हा
कोणत्या बर्थडे होता?
रुपाचा बर्थडे होता.
रुपया फोन करू?
हा फोन कशाला करता?
करा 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 करा.
अगं फोन करायची नाना, फोन कशाला दिसतो?
आणि
काय गप्पा मारत होते?
लागलं, ये बाबा, ये बाबा, लागू राहिले ना, लागू राहिले.
गप्पा नाही, प्रेमाच्या, अहो इथं प्रेमाच्या गप्पा चालू आहेत.
अहो नाना, कशाला मारताय तुम्ही त्यांना?
नका नका, हो नका मारू ना, मारू नका, मारू नका ना, मारू
मारू पाय
हा
नका.
पडू का?
हा
पाय पडू,
प्रेमाच्या
आपण कावर मारू राहिले?
पाय पडू,
गप्पा हे काय दोघांचं?
हा
पाय पडू.
तुम्ही तर मित्राकडे चालले होते काय करून?
हा
हा मित्राकडे चाललो होतो मी,
मग काय झालं?
हा हा
पण
हो का हो मारता हो?
या बाय, या बाय, या बाय वहिनी, या बा
ही काय बे
काय होय?
काही नाही, बसलो होतो, ही भेटली
कोण आहे?
ही हे आमचं कार्ट आहे हे.
सोनी ना, सोनी.
हिचं लग्न व्हायले ना?
वहिनी ना.
हो.
हा फोन कर, तुला बोलून घेतो.
हा हो नाही ना,
ते काय झालं ना, हिला नवरा कमी पडला आणि ह्याला बायको कमी पडली, म्हणून या दोघांचं चाललंय इथे.
नाही बायको आहे, बायकोच काही टेन्शन.
हा
अगं आई काय बोलते तू अशी?
कशाला हाय? कशाला आहे?
गप्प
हं? बायको कशाला फक्त टाइमपासला का?
हा
नाही नाही.
हा, हे बाहेर चाळे करायला?
अहो काय नाही केलं आम्ही, इथंच बसले मोकळ्यामध्ये, आम्ही कुठं काय चाळे केले?
हा, मोकळ्यामध्ये मग कुठे न्यायचं ना कुपी कापीत नाही तर.
कोपी नाही निड.
हा हा, का गाय
इज्जत घालवली त्यांनी आपली इज्जत
हा
काय?
पोरीनी तुमच्या, समजलं ना?
तुला तुझ्या नवरा सोडून इकडे येते का माझ्या नवऱ्याला?
अहो मी नाही आली, मी तर माझ्या मैत्रिणीच्या बर्थडेला गेले होती.
तू नाही आली मग का तुझ्या तांगड्या आल्या का फक्त इकडं?
आता ही ना आता हे फोटो जेव्हा नावला सुद्धा पाठवतो.
पाठवा पाठवा.
अहो नाना बसलेला होता तो इथे फक्त.
पाठव.
पण तुमच्या पोरीला पटत का?
मी
ए नवऱ्याला पाठव ना ते.
ओ बाई, टाळी काय एका हाताने वाजत नाही, एवढं बोलताय ते.
हा
नवऱ्याला तुमच्या सांभाळा पहिले.
नाही खरंच ते नवऱ्याला
हा
हा
पाठव हे फोटो तुम्ही.
त्याला काय सांभाळायचंय? हा, हिलाच घेऊन जाऊ द्या त्याला आता,
हा, यांनीच काय, हे बघा यांनीच काय
नाही नाना पाठवून द्या माझ्या नवऱ्याला फोटो.
तीच सांभाळील.
हा
हा,
पाठवून जाऊ ना. पाय पाहिजे हिंमत, पाहिजे हिंमत, पाहिजे हिंमत तिची.
बघ कसं तोंड चालते, कसं तोंड चालते बघ तिचं. हा नालायक.
या बाबाला काय वाटत, फक्त माझ्या मीच मारू शकतो का? मीच फारकत लिहून देते तुला, जाय तिच्या बरोबर वय.
देव राहिले का फारकत?
हा घे फारकत, चल. अरे माझ्यापेक्षा तर का माझ्या पायासारखी नाही ती, तुला एवढी फारकतीची गरज आहे ना, चल दिली फारकत, निघ.
नाही पायासारखे नाही. जाऊ दे मग, काय टेन्शनच नाही.
हा द्या करून यांचं लग्न लावून द्या.
जाऊ दे मग, जाऊ दे तुम्ही.
आणि आमच्या घरी पण यायचं नाही, समजलं ना?
यांनी एवढी बिनलाजाचा अवतार घेतलेला आहे.
गावातले गावात बाहेर राहिलं टेन्शन नाही राहणार ना.
नाही तर तू
ओ हिला आपल्या घरी आहे ना आजपासून घ्यायची पण नाही, हिला दरवाजे बंद कायमचे आपल्या घरचे,
तिला आहे ना ते
तुला
समजलं ना?
ना.
काय वाटतं तू माझ्या मारतो, आम्हाला नाही माझ्या मारता येत?
हा
अरे आम्हाला काय कोणी भेटणार नाही का? तिच्या पटीने लाख आम्ही चांगले, आणि तुला काय वाटतं बायको म्हणजे काय खेळ नाही काय घरातला?
बरोबर. हम्म.
तू एवढं काय तापू राहिली पण मग?
मग तापू राहिली तर म्हणजे नवरा काही करील तर पाण्याची घागरी होतो काय?
मग काय केलं आता आम्ही? कुठं काय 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 केलं का आम्ही?
हो.
काय केलं का?
बसायचं कारण काय इड?
मग हाय ओळख पाळख
नाही
काय संबंध तिचा?
जुने आली भेटली
कशासाठी भेटले?
भेटली का बरं? संबंध कशाचा मला एक सांग.
अगं तू तर ऐक ना, बस काही नाही, मी
ना, बसले ना, काय
बरं
फक्त बोललो होतो आम्ही.
झालं?
याला याला भेटे मग घरी का नाही आला?
मग
हम्म.
घरी का नाही आला?
घरी काय ना, घरी नाही
हा
मी
बोलत जात त्यांना.
मग काय बोलायचं होतं?
रस्त्याने चालले होते म्हणून.
गप्पा छप्पा
काय बोला एकट्यामध्ये काय बोलायचं होतं मला ते सांगा. काय बोलायचं होतं?
विचारलं तिला कसं आहे काय आहे?
हा, काय विचारायचं? संबंध काय विचारायचा मला एक सांग.
अहो घरी यायचं ना, एवढी खत लागली होती तर.
ओ तुमचा काय संबंध आहे काय बाबाशी?
अजिबात नाही, अजिबात नाही. हा
मग तिच्याशीच काय संबंध विचारायचा?
ओळख होती आमची जुनी.
हा ना, मग हे खरं उकळायचं ना पोटातलं आधी.
हम्म. मग जुनी ओळख होती बा.
हा,
जुनी ओळख होती ना.
हम्म हम्म.
मी एक काम कर,
तवाच लग्न लावून द्यायचं ना. माझा संसार वाचला असता आणि त्या बाबाचा संसार वाचला असता.
बरोबर आहे.
हा, याला एवढी एवढी आवडीत होती इथं, काल माझ्या आयुष्याचं नुकसान
हा
बरं जाऊ दे, नका फोटो फाटू, काल तिचं नुकसान करत्या.
करायचं.
पाठवले पाठवले.
दोन दोन घर मोडा त्या नाव रिकामे.
नाही जाऊ दे, म्हणजे तिला आहे ना घर नकाट का झाली पाहिजे.
हां
हो नाना ना जाऊ दे ना, चुकले मी एवढा टाइम, सॉरी ना.
नाही नाही चुकली तू काय लहान पोर आहे का चुकायला?
नाही जाऊ दे, द्या काढून जाऊ द्या.
अहो काय नाही, मी बोललेच फक्त तर भेटला
तू नको फारकत देऊ मला, जाऊ दे.
नाही मी इथं देणार आहे.
म्हणून.
हे बाय, तू तिच्याशी लग्न कर बाबा, नाही तर नको करू.
हम्म हम्म हम्म.
तुला फारकत माझ्याकडून.
हम्म.
तुला जशी आयुष्याची मजा करता येते ना तर मलाही करता येईल.
खरे खरे खरे.
हा तुला अशीच शिक्षा पाहिजे तुला.
अहो, पोरं वाटो पडा त्या नाव, पोराचं नुकसान.
मी पोरं घेऊन जाईल ना, पोरं सांभाळणारे बी मिळते ना आजकाल.
नाही नको, नाही नको, नको नको.
हा
हा, अरे दोन संसार उद्ध्वस्त कर राहिले.
हा मग त्याच्यामुळेच म्हणलं जाऊ दे मरू दे, जाऊ दे, चूक झाली आता.
मजा करताना विचार नाही आला का?
हा, मजा नाही केली ना आम्ही, बसलो फक्त गप्पा मारल्या.
फक्त बोललोच आम्ही, काय नाही केलं.
मला एक सांग, संबंध काय बसायचा? ओ पाहुणे, बरोबर आहे का?
खरं खरं खरं.
ते होती जुनी ओळख
संबंध काय यांचा बसायचा? हा,
ते घरी बायको बाई गप्पा मारी बस.
होती, आले ते. बरं चला आता तुझं
या बाबा बरोबर मी जाऊन गप्पा मारल्या, काही संबंध नसेल तर तुम्हाला पटल का?
नाही पटणार.
नाही गप्पा मार तू, तुला कुठं नाही म्हणलं मी, मारतो गप्पा.
नाही, एखाद्या कुपीत जाऊन बसलो तर पटल का?
हा जाय, तुला आवडत असेल तर मग आता काय करते कॉपीमध्ये.
तो लय बिनलाज आहे.
बघितलं कसं निर्लज्ज सदा
मग
अहो बिनलाज येते,
सुखी.
मग
हा तेच ना,
त्याच्या तोंडाला पाणी लागेल ना, तो
आता
निर्लज्ज माणूस
बिनलाजच
नाही तुला तुला
आहे.
उत्तर देईल.
आता कॉपी जायचं त्याला मी काय करणार आहे.
नंबर
नाही, याला तोंडाला पाणी लागेल ना, तो उत्तर तेच देईल.
हां
नाही. तुम्ही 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 पण कुणाचा हात धरून जा त्याच्या मागे, खरं सांगते.
बिनलाजच तो काला बायकोकडून बोलल? आधाराची काय गरज आहे?
हां
अहो मी काय कमी सुंदर आहे का हिच्यापेक्षा?
बरोबर.
तर तुमच्या पोरीपेक्षा? हा, याला ही लागती अजून असेल एखादी दुसरी गावात.
नाही हो.
मला असं वाटतंय ना, यांनीच नादी लावले माझ्या पोरीला, खरं सांगू तर.
आता आहे ना चंपी, तिची पिशी भर आणि
हं.
हा हाय की तशीच पडले, तीच पाठवते.
तिला नेऊन घालू त्या नवऱ्याच्या ताब्यात. त्याला सांगण्याचे आहे ना तंगडे मोडून घरात बसव, हिला कुठं हालून देऊ नको.
हम्म.
नाही हो, तांगडे मोडले तरी चालतील का?
जाऊन दे घरातच बसू दे,
ओ नाना, मी 15
नाही
घरातच हागू दे तिला.
दिवस आराम करायला आले ना.
जाऊ द्या बरं का.
15 दिवस आराम करायला आले ना मी.
हम्म.
तिला घरातच हागायला लावायची.
हा, कोणचा आराम?
15 दिवस तू 15 मिनिटं पण आमच्या सेकंद पण राहायचं ना आमच्या घरामध्ये, समजलं ना?
हा हा हा, कोणचा आराम करायला आली पा तुमच्या घरी
होय.
हा बघितला
जाऊ द्या 8-15 दिवस
15 दिवस.
तुझा आराम.
राहू द्या.
चल चल,
हा,
तू आता घरी ये.
हं?
उचल पिशी, उचल
काय?
जा ना तिच्या
पिशी,
हा
मांग, तिच्या 8
उचल पिशी.
हा, तू आता कशी घरी राहते आम्ही तेच बघतो.
15 दिवस राहायचंय तर
आणि तुझं तर ना कधीच चांगलं होणार नाही, समजलं ना मुर्द्या?
अय बाई अय
चला.
चेला नुसती एकदम दम काय काय तर काय नाही गप्पा मारला फक्त.
तुझ्याच घरी ठेवून घे 15 दिवस आरामाला. बाय, तू का तुला वाटलं तुझ्या कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवाल?
काय पळ
मी तर आता विश्वास काही नव्हतं ना.
हा गेड काय नाही, हा ओळख पाळा की फक्त.
मला एक म्हणायचं नव्हतं ना, एवढं बसायचं नाही.
हं.
ओळख पाळा तर ती घरी जाऊन दाखवायची होती ओळख पाळा.
अरे पण मग आली ती काय की बोलायला. हं हा
घाई घाई बोलायला त्याची आई काय म्हणे, पिशवी टाकली आणि तुझ्याशी गप्पा मारायला.
बरं जाऊ दे जाऊ दे, गेली आता ती, गेली ना आता.
मला येड्यात काढता का? फोटो गळ्यात हात टाकून कोण गप्पा मारत?
कुठे कधी गळ्यात हात टाकेल होता?
फोटो पाहिले मी त्या बाबाच्या ह्याच्यात.
नाही रे गळ्यात ना तसं पाहत असं.
आजपासून आपला संबंध संपला.
हां
तुमचा माझा काही संबंध नाही. मी पोरं घेऊन चालले.
कुठं तू येडपट काय, येडबिडी काय ती तिच्या नवऱ्याच्या इकडे जाऊ राहिली ना.
तुम्हाला तिच्याशी लग्न करायची काय कर? अहो, ज्या माणसाला भान नाही का आपण काय करतोय, आपली कशी आपली बायको कशी कळीने देईल ना लग्न करू, तर तिला तर पोसायची जबाबदारी घ्यायची ना आधी.
बरं आता आलं ना, आता चांगली आहे, सुंदर आहे. हां मग तुला पोषित नाही का मी?
काय लोकांची घरं भरता भरता आयुष्य चाललंय.
काय करा भरले मी तिचे?
मला नाही माहिती, मी पाहायला आले का? पाहायला आले का मी?
बरं जाऊ द्या ना सोडून आता.
हा, डोळ्याला दिसल्याचं आणि कानाने ऐकल्याचं.
एक एक चूक झाली, आता इथून पुढे नाही चुकवणार.
इतके दिवस माफ केलं, लई चुका पोटात घेतल्या, आता नाही.
अरे पोरं उघडं पडतील.
मला बोलाय पोरं पोरं उघडं पडा.
ए ऐक ना, अगं काजल ऐक ना.
मी काय म्हणते, पोरं उघडं पडायला तुमच्यापर्यंत येणार आहे का?
हं. म्हणजे
पोरं मी घेऊन चालले, मी पायावर उभी राहू शकते, शिकेल सवरेल.
तू बाहेर उभी आहे पण त्रास होतो.
नाही ते तू
बापासून पोरं, आई बापासून पोरं अनाथ करायचं का?
पोरांना असे वळण नको लागायला.
बरं ऐक ना, ऐक ना, 2 मिनिटं ऐक ना.
नाही, मला ऐकायचंच नाही, मला ऐकायचं नाही.
अरे ऐक ना, ऐक, मी काय म्हणतो ऐक ना, एवढ्या वेळेस ना, मग एवढ्या वेळेस ऐक.
मी काय म्हणते, हात बी धरायचं नाही. पोरांना वळणं माझ्या चांगले लावायचे, माझ्या पोरांना चांगले वळण.
हां मग मग काय वाईट काय आता?
असे वळणाला बाप बाया घेऊन हिंडतो पोरांना उद्या.
अरे हिंडून नाही राहिलो बाबा, फक्त भेटलो ना.
मला एक सांगा, संबंध होता का काही भेटायचा?
हां
त्या बाईची ओळख ना पाळख, काय संबंध?
बरं हा बरं होती ओळख होती पहिली, पण पण आता आता मी विसरून जातो ना.
ते लोक तर तुम्हाला ओळखीती नाही. ती बाई ओळखीत नाही, तो बाबा ओळखीत नाही, तुमचा संबंध काय?
कोणची? तिचे आईबाप कसे ओळखतील मला?
मग तेच सांगते ना, गावात जरा असताना ओळखीती नाही.
हा, पण तिची आणि माझी ओळख होती ना पहिले होती.
कशाबद्दल?
आता गावातले म्हणले ओळख नाही राहत का?
हा, मग तिच्या ओळखीने जा तिकडेच राहा.
ए काय बाई आहे बाबा. ए आजीला ऐक.